मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आजचा विषय आहे की शहापूर तालुका ज्या समस्या आहेत त्या समस्यांबद्दल मी आज बोलणार आहे. शहापूर तालुका हा ऐतिहासिक तालुका आहे. या तालुक्यामध्ये सोनू काका बसवंत पाशी देशमुख साहेब, कारा पातकर, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे, हरराम पाटील भेरे, मना बरोरा, दशरथजी तिवरे हे रत्न, यांच्यासारखे रत्न या शहापूर तालुक्यात होऊन गेले. समोर आजा पर्वत, माऊली किल्ला, टाकी पठार असं ऐतिहासिक महत्व या शहापूर तालुक्याला मिळालेलं आहे. परंतु या शहापूर तालुक्याची आजची परिस्थिती जर पाहिली तर पूर्ण वाट लागलेलं आहे. आज आपण पाहतो, आज या शहापूर तालुक्यामध्ये तानसा, वैतरणा, भातसा ही धरणं असून सुद्धा प्यायला पाणी मिळत नाही. आज पाणी, उद्या पाणी, उद्या हा निवडून आले, उद्या ते नेते निवडून आले, आज मिळेल उद्या मिळेल असंच चाललंय, पण पाणी काही मिळत नाही. वास्तविक पाहता शहापूर तालुक्यातलं जे धरणं आहे त्या धरणातील पाणी मुंबईला पाणी पाजण्यासाठी जातं. परंतु या शहापूर तालुक्यातील जे तरुण आहेत, जे भूमिपुत्र आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना BMC मध्ये नोकऱ्या घेणे बंधनकारक घेतलं पाहिजे. म्हणजे BMCने हा शहापूर तालुका दत्तक घेतला पाहिजे, परंतु तसं होत नाही. कारण याचे कारण म्हणजे आतापर्यंत शहापूर तालुका BMCने म्हणजे मुंबई नगर महापालिकेने दत्तक घ्यावा यासाठी कुठल्याही प्रकारचं आंदोलन आतापर्यंत छेडलं गेलेलं नाही. यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलेलो आहोत हे शाश्वत आपल्याला जाणवतं. आता नुकतंच आपले रस्त्याची कामं, सापगाव रस्ता, आज या सापगाव रस्त्यासाठी मोठमोठे आंदोलनं करण्यात आली. कोणी खरड्याच्याच बसलेलं असतंय, कोणी भीक मागून आंदोलन करतंय, तरी सुद्धा या शहापूर तालुक्याच्या समस्या सुटत नाही. शहापूर तालुक्यातील आगार जे बसस्थानक, त्या बसस्थानक मला वाटतं अजूनही 10 वर्ष होते की नाही होत, तोपर्यंत तुम्ही आम्ही राहतो की नाही राहत, ही अशी परिस्थिती या शहापूर तालुक्याची आहे. या शहापूर तालुक्याला परप्रांतीयांचा विळखा बसलेला आहे. आज शहापूर तालुक्यामध्ये वास्तविक पाहता तानसा, वैतरणा, भातसासारखी धरणं आहे. या ठिकाणी अतिशय संवेदनशील तालुका हा पाहिजे.
कारण या धरणांचा तालुका, या तालुक्यामध्ये कुठलाही माणूस आला त्याची पडताळणी झाली पाहिजे का तर या ठिकाणी धरणं आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी बंजारा व्हील आपण पाहतो, डोरखाम साईडला जाताना बंजारा व्हील आहे. या बंजारा व्हीलमध्ये तुम्ही जे प्लॉट देता डोंगराच्या वरती, कोण आले कोण नाही त्याची सुद्धा पडताळणी झाली पाहिजे. कमल रिसॉर्ट, जे कमल रिसॉर्ट आहे शेरमा वगैरे काही तिथे कुल्याजवळ, त्या ठिकाणी सुद्धा काही तिथे पाण्याचं काही डुबक्या मारायची तर प्यायला पाणी मिळत नाही. बाजूला आश्रमशाळा आहे, लहान लहान मुलं त्या ठिकाणी आदिवासी मुलं शिकतायत. अशा ठिकाणच्या थोडंसं बाजूला तिथे कमल रिसॉर्ट आहे, इकडे अल्फा पोल्ट्री फार्म आहे, तिथे डुकराचं मटण, या बाजूला काय बोलतात त्याला मठ आहे, या ठिकाणी देवभक्ती भक्तीपर भजन कीर्तन चालतं, त्याच्या बाजूला हा अल्फा पोल्ट्री फार्म डुकराचं मटण हे परदेशात पाठवलं जातं. अशा पद्धतीने फटाके गोडाऊन, तानसे स्टेशन, तानसे स्टेशन जवळ हजारो एकर परप्रांतीयांच्या जमिनी आहेत. शिरोळमध्ये हजारो एकर परप्रांतीयांच्या जमिनी आहेत. म्हणजे हे जे चाललेलं आहे हे सगळं याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. भ्रष्टाचार बोलाल तर आज भूमी अभिलेख जा तुम्ही कोणी जा, त्या भूमी अभिलेखमध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. तुमचं सब रजिस्टर ऑफिस, सब रजिस्टर ऑफिसमध्ये जर खुल्लेआम पैसे घेतात, कधी पाहायचं असेल तुम्ही जा. PWD मध्ये सुद्धा काही कारण असताना रस्ते बिस्ते एकदम चकाचक होते, त्याच्यावर परत डांबरीकरण काही कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं का तर बिलं खायची. वन खाते, फॉरेस्ट डिपार्टमेंट सुद्धा भ्रष्टाचारी बनलेलं आहे. राहिलं तहसील ऑफिस, या तहसील ऑफिसमध्ये फक्त एकच देव माणूस असा आहे की तो परमेश्वर कासोळे. ते परमेश्वर कासोळे देव माणूस आहे, पण त्यांचं सुद्धा नाव जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी बदनाम करायचं ठरवलं आहे. कारण सर्वसामान्य माणसाचे ज्यावेळी कागद त्या टेबलावर गेल्यानंतर तो टेबलाचे त्यांचे कागद कपाटात ठेवले जातात आणि त्या ठिकाणी जेव्हा तो पासा हेलपाटा मारतो त्यावेळी तो समजतो यांना कसली अपेक्षा आहे, परंतु साहेबांच्या टेबलावर ते कागद पोचत नाही. त्यामुळे साहेबांची सुद्धा या ठिकाणी थोडंसं नाव हे तीच लोक थोडंसं गालबोट लागण्याची शक्यता आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत या माझ्या नसून या सर्व या शहापूर तालुक्यातील जनतेच्या प्रतिक्रिया आहे. राजकारण्यांचं चाललेलं या शहापूर तालुक्यामध्ये चाललेला आट्यापाट्या, आणि ह्या आट्यापाट्या जरी केल्या पूर्ण शहापूर तालुका जर भाजपमध्ये गेला ना शिंदे गटात गेला तरी सातवा रस्ता होणार नाही किंवा तो आगार बस स्थानक तोही होणार नाही. त्यामुळं आताच्या जे काय माझे तरुण असतील, जे काय माझी जनता असेल, आता तरी आपण सावध व्हावं. माझं पामर आहे काय चोरपणा, पायाची वाहन पायी बली, मी काय मोठा नेता बिता पंडित वगैरे नाही, परंतु मला जे सुचतंय, मला जे वाटतंय ते मी या शहापूर तालुक्यासाठी पोट तिडकेने बोलतोय. सार असेल ते घ्या, आसार असेल ते टाकून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.